आणि हे गोटे आता शुभम भाऊ खातोय आवडीने.
गरम गोट्या खातोय.
आणि मला त्याचं प्रमाण कमी मिळाल्यामुळे तुम्ही ऍडजस्टमेंट करून घेतली.
मित्रांनो, तुमचं परत एकदा Nishikant Gosavi 7159 या चॅनल स्वागत आहे. तर मित्रांनो, पहिला प्रवास संपून आपण परत नवीन प्रवासाला सुरुवात केली. आपण चाललोय Pawagadhला. आणि Pawagadhला जाता आता हे बघा, हे आम्ही या बसमध्ये आम्ही आलो होतो दिसत तुम्हाला, आणि ती पंक्चर झाली. काय रे भाई,
हे शुभ्याचं Pawagadh नाही लढतोय आम्हाला.
लय त्रास आहे.
बस बस काय
तुम्ही बघू शकता किती नडतोय नुसता आता.
काही होऊ शकतं असं वाटतंय आता.
हा.
त्याचा एक व्हिडिओ आहे माझ्याकडं,
माझ्याकडे आणि ते स्वतः सेफ गॅलरी मध्ये लपवलाय तो. हे बघा, सगळी सगळी जनता उभी आहे.
तुम्ही त्याचा व्हिडिओ पाहशाल मित्रांनो, खूप एन्जॉय करशाल.
हा.
खूप
हा. तो व्हिडिओ ऍड करू का मग मी याला? तो व्हिडिओ ऍड करू का?
करू शकता, काय अडचण नाही.
नाही नाही, नंबर देतो मी तुझा.
आपल्या प्रेक्षकांचं मनोरंजन महत्वाचं आहे.
नाही नाही, तुझा नंबर देतो त्यांना परत एकदा. तर चला, आता गाडी पंक्चर झाली आहे, दुसरी गाडी बघतो आम्ही आणि निघतो पुढे. तुम्ही शुभम भाऊची कन्व्हिन्सिंग पॉवर बघू शकता.
पंचर है वो, टायर पंचर हो गया, इसके लिए 10 रुपये ले, 50 रुपये लेंगे तो उनको भी बुलाते और ठीक है. हमारे ए, त्यांचे किती रे?
ते दोन्ही
50-50 रुपये में कितने हो रहे? ये लोग देखते तो आप 100-100 रुपये, 80-80 रुपये देते, बरोबर होना ना? क्यों ज्यादा आप भी फेंक रहे हो? चलो, हमको भी टाइम हो रहा है, इसके लिए नहीं
हे 50 50 50. अय, अय, चलो 50 50. शुभम भाऊंच्या कन्व्हिन्सिंग पॉवर मुळे कन्व्हिन्स झालाय तो. आता बसलो आम्ही मागं. ए सर सर, मला बसू दे. शुभम भाऊंच्या कन्व्हिन्सिंग पॉवरमुळे जी गाडी 100 रुपये देणार होती ती 50 रुपये झालेली आहे.
आणि गाडी पॅक झालेली आहे,
आणि गाडी एकदम फुल पॅक झालेली आहे.
बघू शकता तुम्ही.
आम्ही बघू शकता.
अरे, ये भी युट्यूबर आहे वाटतं.
ते पण युट्यूबर आहे, त्यांच्याकडे जास्त ॲक्सेसरीज आहे, आपल्याकडे कमी आहे. हा? तुम्ही बघू शकता, ही 7+1ची गाडी आहे, याच्यात 9+1 आहे. हा? गाडी नंबर पाठवतो, फाईन पाठवून द्या ऑनलाईन. तर मित्रांनो, Pawagadhला तर पोहोचलो आम्ही. जेव्हा पोहोचलो तर इथे रूम वगैरे घेतला, सर्वजण फ्रेश झाले, सर्वांची आंघोळ वगैरे झाल्या. शुभम भाई तयार झालेले आहे. हां, गणूची आंघोळ वगैरे झालेली आहे, गणू तयार झाला आहे. हिरो बघू शकता तुम्ही. एखादी मुलगी आली तर कळवा संपर्कामध्ये. उद्याची पण तयारी झालेली आहे. उद्याची पण तयारी झाली आहे, सर्वांची तयारी झालेली आहे. आणि मोबाईलला चार्जिंग पण झालेली. मोबाईलला चार्जिंग नसल्यामुळे आम्ही व्हिडिओ केला नाही. भाऊ, चार्जिंग झाली का?
झाली, फुल झाली.
भाऊ, ओ शुभ्या, तुझ्या मोबाईलला रे.
94% आपल्याला 99%. हां, त्याचे MSWचे टक्के आणि बॅटरी टक्के सारखेच आहे. <laughs> तर चला आता आपण भेटू आपण मंदिरात. मित्रांनो, आम्ही निघालोय आणि आता गडावर चाललोय आम्ही. शुभम, किती वेळ लागतो जायला?
जायला इथून 20-25 मिनिटं.
नक्की का? याच्या भरोशाला आलोय आम्ही इथं, याच्या भरोशाला आलोय, यालाच काय माहित नाही. Pawagadh इथंच आहे, माहिती शायद शायद आहे. कोणती देवी होय? नशीब तेवढं तरी माहिती याला, तेवढं माहिती म्हणून आलोय. चला आता बसमध्ये बसलोय आम्ही, बसलो म्हणजे उभेच आहे, बसायला काय जागा नाही भेटली. तर चला आता वर जायला किती वेळ लागतो बघू. तर मित्रांनो, घाटात आहे आम्ही, तुम्ही बघू शकता गाडी पिकअप घेत नाहीये. अशीच गाडी जर रिव्हर्समध्ये गेली तर काय होऊ शकतं, मला कमेंट करून नक्की कळवा. <laughs> कसे टर्न आहे नागमोडी, बाबा बाबा, अरे बापरे, अरे नागमोडी टर्न आहे. Pawagadh इकडेच आहे का रे? हा बघा, हा खालचा रस्ता, इकडून आपण आलोय. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता रोपवेची लाईन लागलेली इथून किती लांबपर्यंत आहे. तर मित्रांनो, खूप सोसाट्याचा पाऊस चालू झालेला आहे आणि उदय आमचा शुभम भाऊ नाश्ता करतोय. गणेश भाऊचा नाश्ता झाला का भाऊ?
हो,
काय खाल्लं? भज्या खाल्ल्या? भज्या खाल्ल्या का?
गोट्या
नाही आज
ये गरम वाले
मी काढतो ते मोबाईल आणि सांगतो त्यांना मी काय खाल्लं.
भज्या
मित्रांनो बघू शकता
बैग में रखो, बैग में सब वही है.
कुठे आलो, Pawagadh या ठिकाणी आम्ही आलोय, पण पाऊस खूप जोरात चालू आहे, बघू शकता तुम्ही. इथं आपला शुभम भाऊ
त्याच्यामुळे आम्ही एक छत्र छाया घेतली थोडी आणि नाश्ता करतोय भाऊ.
इथं नाश्ता करतो. इथं नाश्त्याला बघू शकता तुम्ही पोहे, भजे, सँडविच,
आणि समोसे कालचे, समोसे कालचे
समोसे आणि इथं गरम भजे काढताय. हे भजे आहेत, गरम आहे, बघू शकता तुम्ही. यांना हे इथं गोट्या म्हणतात, गोट्या. आणि हे गोट्या आता शुभम भाऊ खातोय आवडीने.
गरम गोट्या खातोय.
मस्त आहे.
मस्त आहे शुभम भाऊ. हो, चव वगैरे सांगा. पोहे पण खाल्ले होते तुम्ही याच्या आधी, कसे वाटले तुम्हाला?
पोहेत रस्सा पाहिजे होता.
पोहेपेक्षा गोटे भारी. हा, रस्साची कमी.
हा, रस्सा रस्सा.
मला तर भजे खूप आवडले, गोट्या मस्त होत्या आणि मला त्याचं प्रमाण कमी मिळाल्यामुळे तुम्ही ऍडजस्टमेंट करून घेतली. आता निशिकांत भाऊ बोलतील.
तर मित्रांनो, आता यांचा नाश्ता झाला आहे आणि एक कलाकार कुठे गेलाय काही सापडत नाहीये, त्याला शोधतो आम्ही. आणि आता रोपवेने जाणं तर शक्यच नाही, कारण की खूप गर्दी आहे रोपवेच्या लाईनीला. तर आता आम्ही चाललो डायरेक्ट पायऱ्यांनी. जवळजवळ 1800 पायऱ्या आहे, तिथे लिहिले 45 मिनिटात पूर्ण करू. तर आता बघू आम्ही किती वेळात पूर्ण करतो. तर चला भेटू आपण वर. तर आता पाऊस चालू असल्यामुळे जास्त व्हिडिओ क्लिक नाही करता येणार, तर आपण वर भेटूया डायरेक्ट. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं कशा प्रकारचे रोपवे आहे. हे बघा, वर जात आहे, काही खाली जात आहे, असं कंटिन्यू चालू आहे. तर याच्या आधी तुम्हाला तर मी लाईन दाखवली, किती मोठी लाईन होती. तर त्या लाईनीचा विचार न करता आम्ही म्हटलं इथे जेवढ्या लाईनी लागेल तेवढ्याच आपण वर पोहोचून जाऊ, म्हणून आम्ही निघालो होतो. पण एक 10-12 पायऱ्या चढल्यानंतर आमच्यातले 2 जण ड्रॉप होऊन गेले, मग आम्ही 2च जण उरलो. तर आता फक्त शुभम आणि मी जातोय. शुभमच्या अवस्था तुम्ही बघू शकता, आम्ही जवळजवळ 40% वर चढून आलोय आणि हा अर्धा आणि हा 60% टकून गेला आहे आणि आपल्याला काही परिणामच नाहीये.
आणि मी अर्धा थकून गेलो.
तर चला मित्रांनो, आता आपण वर भेटूया. पाऊस चालू आहे म्हणून जास्त दाखवता येत नाहीये. मित्रांनो, तुम्ही दुःख बघू शकता किती आहे, वर तर काही दिसत नाही, एवढं दुःख आहे. पुढे गेट दिसतोय, पोलिओ किती आहे.
मजा पडते का ना? आय काही नाही कलास काय
भाऊची हालत खूप टाईट झालेली आहे, <laughs> जाम झालाय तो लई. मग त्याला भाऊचा थोडा आराम झाला का निघू आपण पुढे. पाऊस किती जोरात आहे त्याप्रमाणे तुम्ही लावू शकता. आता पाणी वाहत आहे, पाऊस दाखवता येत नाही कारण की बघा तिथं छट आहे म्हणून आम्ही थांबलोय. खूप जोरात पाऊस चालू आहे आणि आम्ही पूर्ण ओले पण झालोय. तर चला भेटू आता पुढे. आणि अवस्था पूर्ण बिकट झालेली आहे बघा, पूर्ण ओले झालोय आम्ही. मित्रांनो, वातावरण तुम्ही बघू शकता. हा बघा, हा वातावरण तुम्ही बघू शकता किती पूर्ण धुकं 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 आहे. हे बघा, श्री 1008 सुपार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर. शुभमचा मित्र भेटलाय, शुभमचा मित्र भेटलाय मित्रांनो. चला मित्रांनो, मेन मंदिराचा प्रवेशद्वार आहे, तिथे पोहोचलोय आम्ही. जर शुभम 2 मिनिटं. ओम नमः शिवाय. फायनल पोहोचलोय आपण. बोलेंची किती भारी मूर्ती तुम्ही बघू शकता.
हा. हे मंदिर आहे. तर मित्रांनो, 3 वेळा असं वाटलं मंदिर आलं आलं, पण मंदिर काही येत नव्हतं. फायनली मंदिराजवळ म्हटलं आता व्हिडिओज काढायचे आणि मंदिरात जाऊनच व्हिडिओ काढू. तर इथे पोहोचलो आहे आम्ही. चला दर्शन वगैरे घेतो. बघू शकता तुम्ही किती छान मूर्ती आहे. एक मिनिट हो. तर मंदिर किती छान आहे, तुम्ही बघू शकता. खूप धुकं आहे त्याच्यामुळं स्पष्टपणे दिसत नाहीये. खूप छान मंदिर आहे. चला आपण मंदिरात जाऊया. हे बघा किती छान मंदिर आहे. तर मित्रांनो, एक Pawagadh चं मेन मंदिर आहे. मेन दर्शन तर मित्रांनो इथं दर्शन आहे, माता राणी गादी दर्शन, पादुका पूजन. पुढचं मला वाचता नाही येते, गुजराती वाचून घ्या तुम्ही. असं इथं ते मंदिर आहे. तर मित्रांनो, दर्शन वगैरे झालंय आमचं आणि आम्ही खाली पण उतरलोय. जवळजवळ उतरायला आम्हाला 45 मिनिटं लागले आणि जायला 45 मिनिटं बोललो होतो, 45 मिनिटं नव्हते लागले, कारण की जिथं आम्ही पोहोचलो होतो तिथून आम्हाला परत वर जावं लागलं. तर जवळजवळ पोहोचायला आम्हाला 1.25 तास लागला होता आणि उतरायला 45 मिनिटं लागले. आणि आता शुभम भाऊची बाईक एकदम डाऊन झालेली आहे. शुभम, काय प्रतिक्रिया तुमच्या?
सगळे दर्शन वगैरे झाले, आता मस्त घरी जाऊन आता आम्ही आराम करू.
हां हां, मस्त. तो आता 2-4 दिवस काही उठणार नाही, 2-4 दिवस सुट्ट्या टाकल तो. हां, चालल्या धंदे त्याला एवढं अर्जंट काम होतं. एक मिनिट, एक मिनिट. बाहेरचा निसर्ग बघू शकता तुम्ही. थांब रे, दर 2 मिनिटं. सध्या पाऊस थांबलाय, पाऊस थांबलाय तर तुम्ही निसर्गाचा आनंद घेऊ शकता. बघा टर्न बघा कसं आजूबाजू टर्न आहे. अशा प्रकारे वातावरण खूप छान आहे. बोलले झालो आम्ही खूप, पण मग ठीक आहे. काय भाऊ, बरोबर का नाही? चला आता गणेश आणि उदय पुढे गेलेले आहे, ते आता आपल्या बस स्टँडला भेटतील, तर भेटू आपण त्यांना. चला.
तर मित्रांनो, आम्ही गडावरून उतरून आलोय. हे बघा, शुभम दादा आणि आम्ही दोघं जण गेलो होतो. कपडे वगैरे चेंज केले आम्ही. त्यावेळी खाली होते, बसमध्ये भेटले आता आम्हाला हे. आता आम्ही चाललो वडोदरा स्टेशनला आणि तिथून पुढे आम्हाला आता ट्रेनने जायचं आहे. तर बुकिंग तर आमचं रात्री 10:30चं आहे, 10:15 ना, 10:15चं बुकिंग आहे. पण एवढा वेळ थांबणं शक्य नाही. आता 4 वाजलेले आहे. तर बघू आता जी गाडी भेटेल त्या गाडी आम्ही जनरल जुनरल टीसीच्या डोक्या बिक्यावर बसून निघून जाऊ आणि तसंच मग आम्ही आमच्या आल्टोमध्ये बसू आणि तसंच मग कल्टो मारू आम्ही तिथं. तर चला, आता भेटू आपण ट्रेनमध्ये. आणि शुभ्या पण जाईल. शेवटचा शेवटचा जो व्हिडिओ आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर दिसेल तो फक्त. तर शुभमला पण भेटू आपण पुढे पण. चला, ते या त्याची स्माईल बघा, किती किती गोड स्माईल त्याची. एखादी पोरगी आली तर कळवा. हा, मित्रांनो, लय आटीतटीचा प्रवास करून आम्ही आता पोहोचलोय रेल्वे स्टेशनला आहे बघा. आणि आमचं तिकीट पण कन्फर्म नाही, काहीच नाही. आता जनरलचं तिकीट काढलं तर तो गेलाय. म्हणजे फक्त 2 मिनिटात गाडी इथे येते आणि इतक्या अवकाळ्या झाल्या, काय सांगू तुम्हाला, काही सांगू शकत नाही. आता घेऊन आल्यावर आपण भेटू आणि गाडीत बसल्यावर आपण बोलू.